नमस्कार, सुप्रभात. आपण पाहताय zee 24 तास. मी श्वेता भालेकर परब. अनेक महत्त्वाच्या घडामोडींचा आपल्याला आढावा सविस्तरपणे घ्यायचा आहे. सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. मनसे अध्यक्ष Raj Thackeray आज Ambarnath आणि Kalyan च्या दौऱ्यावर आहेत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर Raj Thackeray यांच्या पदाधिकाऱ्यांसोबत बैठका होणार आहेत. आज Ambarnath, उल्हासनगर, बदलापूर इथल्या पदाधिकाऱ्यांसोबत Raj Thackeray संवाद साधणार आहेत. सकाळी 10 वाजता पनवेलकर हॉल येथे ही बैठक पार पडेल. तर Kalyan डोंबिवलीमधील पदाधिकाऱ्यांची गुरुद्वारा हॉटेलमध्ये दुपारी 12 वाजता बैठक होणार आहे. आणि या संदर्भात अधिक माहितीसाठी आपण जाणार आहोत आमचे प्रतिनिधी ओम देशमुख यांच्याकडे. ओम, सध्या शिवतीर्थ या Raj Thackeray यांच्या निवासस्थानासमोर आहेत. ओम, आज महत्त्वाच्या बैठका होणार आहेत. उल्हासनगर, Kalyan इथला आढावा सुद्धा Raj Thackeray घेणार आहेत आणि त्यासाठी ते किती वाजता रवाना होतील, का अधिकचे अपडेट्स आहेत?
श्वेता, खरं तर मुंबई सोबतच MMR भागातलं Kalyan, डोंबिवली, ठाणे <clears throat> या सगळ्या भागामध्ये मनसेकडनं पुन्हा एकदा ताकद लावली जाते. Raj Thackeray आज स्वतः या भागात दौऱ्यासाठी जात आहेत. साधारणपणे 7 ते 7:30च्या सुमारास ते या ठिकाणी जाण्यासाठी निघतील अशी एक माहिती समोर आली होती, परंतु आता 8 वाजले तरी अद्याप ते काही निघालेले नाहीये. थोड्या वेळात ते निघतील अशा प्रकारची माहिती समोर येते. मुख्यत्वे आपण जर पाहायला गेलं तर MMR रिजनमध्ये मुंबई, नवी मुंबई या सगळ्या भागामध्ये सुद्धा मनसेकडनं आता खऱ्या अर्थानं एक चाचपणी केली जाते. मनसेकडनं जे एकमेव आमदार 2019ला निवडून आले होते ते म्हणजे राजू पाटील, ते सुद्धा याच Kalyan डोंबिवली परिसरातून निवडून आलेले होते. या सगळ्या गोष्टीच्या पार्श्वभूमीवरती येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर खऱ्या अर्थानं मनसेकडनं आता पक्षांतर्गत चाचपणी केली जाते. कशा पद्धतीनं या ठिकाणी केडर ॲक्टिव्हेट केलं जाऊ शकतं किंवा ज्या पद्धतीचे मुद्दे आपण पाहिलं असेल की Kalyan डोंबिवली परिसरामध्ये काही महिन्यांपूर्वी मराठी अमराठी हा वाद सुद्धा झाला होता आणि त्याचा कुठेतरी एक राजकीय त्याचं महत्त्व खऱ्या अर्थानं निर्माण झालं आणि त्याचा कुठेतरी ते मुंबईच्या भागामध्ये सुद्धा हा मुद्दा पुढे कॅरी फॉरवर्ड करण्यात आला होता आणि त्याचं खूप मोठं राजकारण सुद्धा झालं होतं. हे सगळे मुद्दे पाहता Kalyan डोंबिवली, Ambarnath या सगळ्या भागामध्ये असलेला राज ठाकरेंचा दौरा हा महत्त्वाचा आहे. दुसऱ्या बाजूला हा जो पट्टा आहे ठाणे, Kalyan डोंबिवली, Ambarnath, बदलापूर हा सगळा शिवसेनेची ताकद असलेला एक पट्टा म्हणून समजला जातो. त्या भागामध्ये एकनाथ शिंदे हे शक्तिशाली नेते मानले जातात. ठाणे जिल्ह्याचं ते प्रतिनिधित्व करतात, ठाणे जिल्ह्यातून ते आमदार देखील आहेत आणि मुख्यमंत्री सुद्धा ते याच कालखंडामध्ये झाले. त्यानंतर आता सुद्धा ते त्या भागात पालकमंत्री म्हणून काम करतायत. या सगळ्या पार्श्वभूमीवरती एका बाजूला राज उद्धव एकत्र येत असताना शिंदेच्या बालेकिल्ल्यामध्ये जाऊन एकनाथ शिंदेच्या या सगळ्या भागामध्ये जाऊन आज Raj Thackeray बैठका घेत आहेत. त्यामुळे निश्चितच येत्या निवडणुकांमध्ये Thackeray बंधू विरुद्ध शिंदे हा एक सामना सुद्धा आपल्याला पाहायला मिळू शकतो. त्याचाच एक भाग म्हणून आज Raj Thackeray या सगळ्या ठिकाणी जातात आणि संघटनात्मक बांधणी असतील, पक्षांतर्गत स्थिती असेल किंवा येऊ घातलेल्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्षाची सध्याची स्थिती काय आहे एकंदर याचा आढावा राज ठाकरेंकडनं या आजच्या दौऱ्यामध्ये, आजच्या बैठकांमध्ये घेतला जाऊ शकतो. 2-3 ठिकाणी महत्त्वाचे कार्यक्रम आहेत. पनवेलकर हॉटेल हॉलमध्ये त्यांची बैठक आहे, त्यानंतर दुपारी एका हॉटेलमध्ये त्यांची Kalyan डोंबिवलीच्या पदाधिकाऱ्यांसोबत बैठक आहे. त्यामुळे भरगच्च असा हा दौरा आहे. Raj Thackeray पदाधिकाऱ्यांशी संवाद साधणार आहेत आणि कुठेतरी एक केडर ॲक्टिव्हेट करण्याचा प्रयत्न स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनसेकडनं केला जातो आणि स्वतः Raj Thackeray पक्षाचे जे अध्यक्ष आहेत त्यांच्याकडनं आज बैठकांचं सत्र या ठिकाणी घेतलं जाईल, हे आजच्या एकंदर कार्यक्रमातनं स्पष्ट होत आहे.
अगदी.
श्वेता.
अगदी धन्यवाद ओम या दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 Taas.